Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक 8888853334 व 8888644893. धन्यवाद.
नमस्कार, मैं सत्यसाई कार्तिक, उपविभागीय पुलिस अधिकारी, लोनावला, पुणे ग्रामीण. लोनावला ग्रामीण पुलिस स्टेशन के हद में एकवीरा देवी माता के चैत्र पालकी यात्रा अप्रैल 15 और 16 को होने वाला है. इसके लिए पुलिस प्रशासन तैयार है. पुणे ग्रामीण पुलिस के तरफ से 350 से ऊपर कर्मचारी और अधिकारी हम लोग बंदोबस्त के लिए डिप्लॉय करने वाले हैं. इतर डिपार्टमेंट के साथ भी हम लोग ने कोऑर्डिनेशन रखकर बहुत सारे फैसिलिटीज़ इस यात्रा के लिए हम लोग ने उपलब्ध किया है. जैसे एक पुलिस मदद केंद्र हम लोग ने सेटअप किया है, पुलिस कंट्रोल रूम और मॉनिटरिंग सेंटर सेटअप किया है. इसके साथ साथ drinking water facilities, health care facilities और fire safety, fire brigade team, toilet facilities, ये सब और बाकी सारे फैसिलिटीज़ हम लोग ने उपलब्ध किया है. उनके साथ साथ भाविकों को तकलीफ ना हो इसके लिए पार्किंग स्पेसेस हम लोग ने अवेलेबल किया है. जैसे हेवी व्हीकल्स के लिए अलग पार्किंग स्पेसेस और स्मॉल व्हीकल के लिए अलग पार्किंग स्पेसेस, ऐसे बहुत सारे एडिक्वेट पार्किंग स्पेसेस हम लोग ने अवेलेबल किया है. इसके साथ साथ पुणे जिलाधिकारी कार्यालय के तरफ से ट्रैफिक डाइवर्शंस, जैसे हेवी व्हीकल्स के लिए डाइवर्शंस और स्मॉल व्हीकल्स के लिए डाइवर्शंस उस दिन के लिए हम लोग ने परमिशंस उपलब्ध किया है वहाँ से, और वो डिटेल्स हम लोग प्रेस नोट के तरफ से हम लोग शेयर करेंगे. उसके साथ साथ उस दिन 14, 15 और 16 अप्रैल को ड्राई डे घोषित किया गया है, तो दारू बिक्री और सेवन उस दिन बैंड है. उसके साथ साथ फायरवर्क्स और डीजे का उपयोग करना भी बैंड है और उसका रिस्ट्रिक्शंस है. मेरे भाविकों के लिए एक विनंती है कि पुलिस प्रशासन को सहकार्य करें और जो भी पुलिस के तरफ से इंस्ट्रक्शंस है उनको पालन करें और ये इंश्योर करें कि इस यात्रा अच्छी तरह से हो जाए. धन्यवाद.
दिनांक 14, 15 आणि 16 या दरम्यान एकवीरा देवी गडाची यात्रा मुख्य दिवस आहेत. दिनांक 14 रोजी देवघरला माहेरघरी येणार आहे तर पालखी. दिनांक 15 या दिवशी मुख्य दिवस आहे आणि पहाटे पहाटे तेलवणाचा कार्यक्रम असतो आणि त्याच्यानंतर भाविक घरी जातात. अशा प्रकारची रूपरेषा आहे. त्याकरिता प्रशासनाने कार्ला ते कार्ला जो मुख्य जुना हायवेपासून पायथा मंदिर इथपर्यंत जड वाहनांना आम्ही वाहतूक बंदी केलेली आहे दिनांक 14 ते 16पर्यंत. तर कोणतीही जड वाहनं आतमध्ये येणार नाही याची भाविकांनी दक्षता घ्यावी, त्यांची गैरसोय होऊ नये त्याप्रमाणे आपण येण्याकरिता आपण तशी व्यवस्था करावी, छोट्या गाड्या किंवा करावं. तसंच दिनांक 14 रोजी रात्री, 14 रोजी रात्री ते दिनांक 15 रोजी रात्री ह्या दिवशी जुना मुंबई पुणे वाहतुकीवर अवजड वाहनांना बंदी करण्यात आलेली आहे. ह्या वेळेमध्ये म्हणजे 14ला रात्री 12 ऑनवर्ड्स ते 15ला रात्री जुनी जी जड वाहनं आहेत ती वडगाववरून जी लोणावळ्याला येणार आहेत ती एक्सप्रेस हायवेने जातील, सिटीमधून जी येणार आहे लोणावळा सिटीतून ती एक्सप्रेस हायवे मार्गे जातील. अशा प्रकारची या प्रकारच्या आदेश कलेक्टर साहेबांतर्फे प्राप्त झाले. तसेच 144च्या ऑर्डर या पारित झालेल्या आहे. 144च्या ऑर्डरमध्ये गडावरती फटाके वाजू नये, गडावरती DJ वाजू नये, पशुपक्ष्यांचा बळी देऊ नये किंवा मोठ्या मोठ्यात बँड वगैरे याला बंदी केलेली आहे. या बाबतचे आदेश प्रशासनाने पारित केलेले आहेत. तरी भाविकांनी, जे येणारे भाविक आहेत त्यांनी याची दक्षता घ्यावी, जेणेकरून त्यांना कायद्याच्या कारवाईला सामोरं जावं लागणार नाही. तसेच पोलीस मदत केंद्र आपण ग्रीनफील्ड चौक येथे उभारलेला आहे. काहीही मदत लागल्यास तिथे ग्रीनफील्डच्या इथे पोलीस मदत केंद्र आहे. तसंच आपण PA system जागोजागी लावलेल्या आहेत, जेणेकरून भाविकांना मार्गदर्शन होईल की बाबा जिथे राहुट्या लावलेल्या आहेत की बाबा कसं एक्झिट आहे. आता पार्किंग जर हेवी आपण नाही केली तर आपण पार्किंग कुठे केलेली आहे तर हे अग्रसेन भवन म्हणून आहे, तिथे एक मोठं ग्राउंड आहे, ओपन ग्राउंड, तिथे आपण पार्किंगची व्यवस्था केली आहे. दुर्गा परमेश्वरीच्या इथे आपण केलेली आहे, लाजवंती आहे, अशा आपण पर्यायी व्यवस्था दिली आहे. भाविकांनी तिथे वाहनं पार्क कराव्यात. तसंच 15 आणि 16 याबाबत एक्साईजमार्फत मद्य विक्रीचे बंदीचे आदेश प्राप्त झालेले आहेत, तर याची सर्व भाविकांनी लक्षात घ्यावं आहे.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.